नमस्कार मित्रांनो, मी Nitin Gopal आपलं नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण देवरुख स्वातंत्र्यवीर सावरकर चौकमध्ये हॉटेल ande ka fanda म्हणजे माझ्याच हॉटेलच्या बाजूला चैतन्य ॲग्रो एजन्सीज आहे आणि ते आहे चेतन बनेचे आहे.
नमस्कार.
तर चेतनकडे आपण आलो आहोत आणि आपण आलो आहोत त्याच्याकडं खास grass cutter machine खरेदी करण्यासाठी. तर आपण आज grass cutter machine खरेदी करत आहोत आणि त्या ग्रास कटर मशीनसोबत आपल्याला काय काय मिळतंय ते आपल्याला चेतन सविस्तर सांगतोय.
आपल्याकडे गोल्फ कंपनीचे ग्रास कटर आहे. ग्रास कटरसोबत आपल्याला हे 40चं ब्लेड भेटते. त्याच्यानंतर आडवा ब्लेड एक आहे, पट्टी ब्लेड आणि बॉबिन वगैरे सर्व प्रकारचे बेल्ट आणि आहेत. तसेच आपल्याकडे एक्स्ट्रामध्ये काय जे लागेल त्यामध्ये GT शक्तीचा वायर रोप आहे, तो स्क्वेअरमध्ये आहे, स्टीलमध्ये आहे. हा स्टीलमध्ये नवीन आला आहे आणि हा राऊंडमध्ये वगैरे आहेत अवेलेबल.
नक्कीच. आता हा स्टीलमधला मी नवीन बघितलाय प्रकार, हा बघा तुम्हाला दिसत असेल. तर हा स्टीलमधला नवीन प्रकार आहे. म्हणजे आपल्याकडे कोकणात बऱ्यापैकी जे आपण ग्रास कटिंग करण्यासाठी जातो तिथं कडे किंवा मोठी मोठी अशी अवजड झाडं असतात, तिथे हा रबरमुळे ना मशीन थांबतं, अडकतं, बंद पडतं, थांबतं मशीन, काम थांबतं, आपलं वेळ जातो. तर त्या ठिकाणी तुम्ही हा रोप, ह्याला काय रोपच म्हणतात ना, हा रोप, ही केबल आहे, ही केबल लावू शकतो आणि ह्या केबलमुळं आपलं काम देखील फास्ट होतंय.
हो, कटिंग दोरा यामध्ये आपण वापरू शकतो. ही नवीन बॉबिन आलेली आहे.
हे नवीन बॉबिन आले, हे बघा, हे नवीन बॉबिन आहे, इथून असं हे काढू शकतोय बघा. तर जसं हे लावलंय, हा कटिंग डायरेक्ट आपण म्हणजे बॉबिन न खोलता आपल्याला हा दोरा बदलता येतो.
हा कटिंगचा दोरा आहे. हो हो, बदलता येतो.
पूर्वी काय करायचं, दोरा संपला तर बॉबिन खोलावी लागत होती, आता खोलावी लागणार नाही, डायरेक्ट आपल्याला हे टाकता येणार आहे.
हो,
तर याच्या व्यतिरिक्त देखील आपल्याकडं
खतं, बी बियाणी, औषधं वगैरे सर्व असतं आणि जे काय नाही ते आपण अवेलेबल पण करून देतोय शेतकऱ्यांना.
ओके औषधं देखील आता नक्कीच जे तुम्हाला इथे अवेलेबल समजा मिळणार नाही किंवा इथं देवरुखमध्ये जर कुठे मिळत नसेल ते देखील तुम्हाला अवेलेबल करून देण्याची हमी या ठिकाणी आपल्या दादाने घेतलेली आहे.
हो,
आणि आता सीझन आहे, आता थोडं ऊन पडतंय, गवत मारायचं औषधाचा सीझन आहे, तर गवत मारायचं
गवत मारायचं औषध वगैरे आहे. छोट्या पॅकिंगपासून मोठ्या पॅकिंगपर्यंत सर्वांना आहे.
ओके, छोट्या पॅकिंगपासून मोठ्या पॅकिंगपर्यंत तुम्हाला गवत मारायचं औषध देखील या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. तर आपण आता grass cutter machine घेतलंय, तर grass cutter machine कसं चालवतंय ते आपल्याला कसं चालतंय ते आपण आता पुढे एक डेमो बघूया आणि या मशीनचा आपण वापर आता याच्या पुढे करणार आहोत.
हो,
तर मी हे स्वतः मशीन खरेदी केलेलं आहे. चला
नमस्कार.
तर मशीनची ट्रायल मारलेली आहे, एकदम जबरदस्त मशीन आणि जबरदस्त पॉवर आहे. 52 सीसीचं या ठिकाणी हे मशीन आहे, इंजिन आहे त्याचं आणि जबरदस्त ग्रास कटिंग करायला सुद्धा मजा येते, पॉवर चांगली आहे. तुम्हाला सुद्धा आवडलं असेल तर नक्कीच चैतन्य ॲग्रोमध्ये जाऊन असं मशीन तुम्हाला अवेलेबल आहे, घेऊ शकता. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलात त्याबद्दल धन्यवाद. असेच व्हिडिओ येत राहतील. धन्यवाद.